त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे बोललेले शब्द मागा घेतले पाहिजे विशेष माफी मागितली पाहिजे लोकांची घरात बोलण्यात आली ठिकाणी दानवे साहेब सभापती मोदय काल या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांची तुलना आपली स्वतःची त्या ठिकाणी केलेली सभापती मोदय छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ संभाजी महाराज संभाजी सॉरी संभाजी महाराजांचा छळ हा धर्म बदलण्यासाठी त्या ठिकाणी केला गेला आणि माझा छळ त्या ठिकाणी पक्ष बदलण्यासाठी होतोय सभापती महोदय कोण अनिल परब संभाजी महाराजांची स्वतःची तुलना या ठिकाणी करायला कोण लागून गेले अनिल परब अनिल परब यांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे सभापती महोदय छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हे आमचं प्रेरणा स्रोत आहे आमचा आदर्श आहे हिंदवी स्वराज्य रक्षक ते आहेत त्याच्यामुळं अनिल परब यांनी या ठिकाणी सभागृहाची माफी मागावी अशा प्रकारची या ठिकाणी मी विनंती करतोय दुसरं राज्यपालांचं अभिभाषण राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात कुठली भाषा सभापती महोदय त्याच्यामुळे अनपार्लमेंटरी त्या ठिकाणी शब्दांचं ट्रान्सलेशन करून चालत नाही महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान त्यांची तुलना स्वतःशी करण आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्यावर त्या ठिकाणी कारवाई करावी त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची मागणी माझी सभापती मोदय हो या ठिकाणी आपल्या माध्यमात सभापती मोदय हो या कामी त्या ठिकाणी दिलगिरी परब साहेबांनी माफी मागावी अशी माझी त्यांना विनंती आहे परब साहेब त्यांनी आरोप ज्यांच्या संदर्भात बोलले त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया ना या या सन, सन्माननीय सभा सभापती महोदय काल सभागृहामध्ये चर्चा करताना सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली हे अत्यंत चुकीचं आहे छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे त्यांना श्री सदस्य श्री परब हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं समजून घेत असतील तर हे कदापि महाराष्ट्रातली देशातली जनता हे सहन करणार नाही श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे बोललेले शब्द मागे घेतले पाहिजे विसरता माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाग महाराजांची माफी मागितली मागे की अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर केली नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कष्टोर म्हणून आपल्या माध्यमात त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे सभापती मोदय नेमकं छळ नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय स्वतः लोकांची घर तोडण्यासाठी हे तक्रारी करतात केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि छळ अध्यक्ष यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि यांचा कुठला छळ झालेला आहे हे छळ करणारा पैकी आहे लोक हे कुठला संभाजी महाराजांना तक्रार देतात हे लोकांचे छळ काढ

महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं हे सगळे सगळ्या कारणामानी करायचे करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या करणी तशी भरली हा नियतीचा खेळ आहे ह्याला छळ ह्याचा कोण छळ करणार अहो कारकुनाचा कोण छळ नाही करत हा कारकुल स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी हेनी काय काय ही माफी मागितली पाहिजे शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे अध्यक्ष मोदय ही व्याख्या यायला लागू होते का कोणी काय व्याख्या करावी का मंत्री सभापती मोदय मला असं वाटत या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर त्याचबरोबर मंत्री आपण खाली आपण बसा आपण सर्व सदस्य खाली बसा आपण खाली बसा सर्व आपण कृपया खाली बसावे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येते